So guys, good evening. आता माहेरी आलेली आहे. काय होणार आहे? मस्त चटपटीत काहीतरी खायला जातोय मस्त. आज
दोन तीन दिवस बिझीच चालू होते, सो आज आम्हाला जरा फ्री टाइम मिळाला.
आजचाच दिवस आहे, उद्या लगेच निघायचं आहे. सो आज आम्ही चला मस्त चायनीज वगैरे खाऊ, पाणीपुरी खाऊ.
तर लवकर यायचं, मग घरी येऊन काम करायचं पण.
घरातून विचार केला होता जायचं आहे चायनीज खायला, पण दादाने गाडी वळवली आहे सावरियामध्ये. म्हणजे आम्ही आता खायला परत खायचं रोटी भाजी.
दादा ठरवेल तेच खावं लागतं.
हा ना, इथे आली तर काय बोलत थांबा तुम्ही. चायनीज खायच्या हिशोबाने आली मी आणि मी खाती आहे सावलियाची भाजी पोळी. गुड इव्हनिंग सर. तर sir, good evening sir.
Good evening, good evening बाबा, गुड इव्हनिंग.
Good evening. जरा दहा रुपये द्यायला लागतील दादा.
काजलला पण, काजलला पण सारी दुनियाची थंडी काजलला आणि त्याच्या भावाला म्हणजे प्रतीकला, तुम्हा दोघांना थंडी आहे.
दहा रुपयासाठी तो गुड मॉर्निंग गुड इव्हिनिंग म्हणतोय.
काहीच थंडी नाही नेमकी आज. ए वाव, आईस्क्रीम पण आहे. चार
हो पीपल
मस्त आहे पण हॉटेल.
नाही, ह्याच्यात आम्ही जातो पूर्ण आणून आहे.
दादाने एवढी हाईप क्रिएट केली होती की हॉटेल कसं आहे, हॉटेल कसं छान आहे, छान आहे. बघू आता.
या खुर्च्यांवर बसू, याच्यावर बसू नाही शकत आपण, कमी पडेल.
का बा तुलाच काय पडत.
वहाँ नहीं बैठ सकते.
सोफेवाले पे,
कुठे म्हणताय रे भो?
सोफावाला. काही वेळेला असंच असतं, नवऱ्यामुळे शेवटी मन मारावं लागतं.
बहुत पैसा आपने पास.
थांबे ना आता, थांबावंच लागतं. नवऱ्यामुळे आबोलीचं मन मारलं गेलंय, तिला खायचं होतं.
आम्ही हसता हसता आम्ही हसता हसता जरा
उडदाचा का नागलीचा?
उडदाचा उडदाचा उडीद
उडीद का ना उडीद
एक नागलीचा पण करा.
नाही बाय, घरी पापड खायचा का तर तेलकट असतं आणि तुपकट असतं.
अगं त्याला त्याला चव उडदाची पण नागलीची पण कळेल ना.
हो का, बर.
सुकायची इच्छा आहे. नको रे, जेवण नाही, मी जेवतो.
जेवण जाणार नाही.
पाणीपुरी खाल्ली ना आता.
नको प्रतीक.
नको, मी एक तर ते खाऊ शकणार नाही परत पुढचं. परत तर मी चायनीज खाणार.
मला खायचं फक्त.
चायनीज खायचं होतं, घरून स्वप्न पाहून आले होते.
वन बाय टू कर मग.
नाही काही नको सूप आपल्याला.
बोला पुढे.
चायनीज खायचं होतं चांगल्यापैकी, पण याच्या इथे पुढे मग मी माझा सॅक्रिफाईस करून टाकलं. पण तो बोललाय पुढच्या वेळेस जेव्हा येऊ तेव्हा आम्ही खाणार आहे.
या वेळेला त्याच्या आवडीचं, पुढच्या वेळेला तुझ्या आवडीचं. या सगळ्यांमध्ये फायदा झाला दादाचा. दादाला मनापासून चायनीज खायचं नव्हतं आणि सावरियाला येऊन जेवायचं होतं. होय,
एक पनीर बटर मसाला फिक्स करू आपण.
ती फिक्सच असते सगळीकडे, केरळला ती होतीच.
ही कोणती भाजी आहे? करू शकतात, मस्त वाटतं.
चटणी नागलीचा आणि उडदाचा मसाला पापड आलेला आहे. काजल, तुम्हाला एवढं काय थंडी आली जरा काढते बाई.
अरे फॅशन आहे ती, फॅशन थंडी नाही. आता मी पण स्वेटर नाही घातलंय, फॅशन आहे. पुल ओव्हर म्हणता याला, पुल ओव्हर.
कान
मी म्हटलं बाहेर थंडी असेल म्हणून घालून ठेवली.
जरा
पनीर बटर मसाला, पनीर बटर मसाला
घातलं होतं तर बरं होतं.
का बरं सांग
आता घरातल्या सारखी वाटते घरात.
का ग एवढं सिंपल टॉप का घातलं?
वो कौन सी सब्जी है जो दो ग्रेवी में आती है?
मग ते जॅकेट घातलं होतं ना म्हणून. भाजी रहेगा ग्रिल में रेट ना.
एक व्हेजिटेबल
असेल फरक, जाऊ दे.
चलो दादा, या भाजीचं नाव काय होतं? सावरिया गार्डन व्हेज म्हणताय रे ते स्पेशल. ओके, कारण ती अर्धी ग्रीन होती आणि अर्धी ऑरेंज होती.
दाखव ना त्या.
कोणत्या? हे बाय, असं आपण तुला आठवत आहे का एक रंगरसिया म्हणून खाल्ली होती, त्यात तीन कलर होते.
तीन कलर होते.
गोल्डन आहे.
फोर सीझनला होतात नाही का?
हा, four season four season four सीझनला होती ती.
four सीझनला होता. आणि ही शेवटी आमची एक फायनल जी प्रतीकला आवडते, पनीर बटर मसाला.
जी नेहमी असते.
सो तीन भाज्या आहे आज आम्हाला.
सगळीकडची चव घेत असतो आम्ही. प्रतीक तुझ्यासोबत राहून म्हणून आम्ही पनीर बटर मसाला तुला
तुला नाही शूट करायचं ना?
चला
नाही. आता उद्या
आता एन्जॉय करूयात.
कलर बघ.
चला. हा, तेच मी म्हणणार ती आप्पा गाडीचा कलर बघा दिसतोय.
आपा
कोणाचा?
दा- आप्पाच्या गाडीचा, दादाच्या गाडीचा कलर.
आपण नाही रे ती गाडी.
नाही नाही, पहिले आपल्या गाडीचा कलर तर बघा.
हा गाडी आहे ही.
जायची होती, शुक्रवार गेला, शनिवार गेला, रविवारी गेला.
अरे तो बरं होता त्याला.
सोमवार गेला, मंगळवारही गेला.
पप्पा हे नको दाखवू त्याच्यात.
<laughs> का नको दाखवू?
पप्पाचा कार्य पप्पाचा कार्यक्रम सुद्धा गेला सोमवार.
नाही नाही, गाडी खूप घाण झालेली आहे, धुवायची गरज आहे. दादा,
आता आलोय आम्ही अबोलीला स्वेटर घ्यायला.
हे बघा, आणि एक हे हे रूल मध्ये
वेगवेगळे स्वेटर बघतोय आम्ही आता.
कसं वाटतंय रे हे?
चांगलं वाटतंय,
फुल मागे करून घ्या ते,
काय करू?
बॅकला करून
पण हे लवकर मळेल.
नाही मग ते स्टँडर्ड आहे ना, सगळे कलरच तसे त्याच्यामध्ये लाईट.
दिसतंय चांगलं. उबदार आहे का?
वाटत
हे बघ.
काय त्याच्याकडे असे
अरे ते फुल फुल ओव्हर येत राव, असे आहेत माझ्याकडे.
अरे बघ, तुला जे वाटेल ते घे ना तू, तिला काय विचारतो?
फायनल भरपूर आहे.
अरे एवढी थंडी आहे का कोणाला तुझ्या?
कोणाला थंडी असते
आम्ही इकडे आलो आणि तिकडे थंडी पडली.
हे अशी थंडी जळगावसारखी नसते.
ए आतापर्यंत इथं लगेच चालणार हा, वर्ष झाले नाही तिथं जायला.
अरे तिकडे पण थंडी आहे, तिकडे गेल्यावर कळेल.
पहिल्यांदा चालली गेली आहे, थंडी थंडी करते माझ्या एवढी.
हा, मग ती थंडीतच आली होती ज्या पुण्याला, लग्न करून थंडीतच आणले तिला मी.
अरे हिला घरातच वाटतं ना थंडी. हे काय सांगते पुण्याची गोष्ट. तिथे जळगावला तिला हो करायची ती.
कशी करायची?
हो, घरात स्वेटर करून बसायची ती.
<laughs>
पण पाय चांगला. अहो हे चांगला आहे बेटा, डार्क कलर. सगळी बटणं नको लावू ना.
अरे तुझं तुझं स्वेटर मस्त आहे पण अजून पण.
हे का
हम्म.
इथून घेतलं का रे?
नाही नाही, हे भुसावळचं आहे.
हे भुसाचं भुसाचं पण हा
बरं, हे कसं असतं?
लागून दिला असतो तो कलर चांगला आहे. एक हा आहे ब्लॅक ना तो नको.
ए, कसं दिसतंय रे मग
रंगापेक्षा अशी डिझाईन मला चांगली दिसणार नाही, पण मला पण साधे सुद्धा घालते.
चांगलं आहे.
हे? कितीच आहे?
चांगलं वाटतं. सरक जरा.
हे काश्मीरी वूल मध्ये आहे आणि हे आपलं लोकर मध्ये लोकर मध्ये.
याला याला कोण आली, कोण आली?
सगळ्यांजवळ येतो म्हणा, आम्ही सगळ्यांजवळ येतो.
ही तो नाही पहिले सांगून दे, तो नाही.
ताई, ताई पुढे ताई, ताई.
नभाताई म्हणायचं. काय म्हणायचं?
हा, आणि मग तिची आई कोण आहे? तिची आई कोण आहे?
कोणती आत्या?
प- पप्पी आत्या.
पप्पी.
जे नाव काकांनी विसरायला भाग पाडलं, पण याने परत ते आठवायला भाग पाडलं.
ते काय झालं, काकांनी पपई आणली आणि पपई त्याला दिली, त्यामुळे ते परत आलं ते.
हा.
त्यांना नीट सांग मामा.
ते मामा म्हण, मामा.
सांगितलं मामा.
काय म्हणता, आज सुट्टी का स्कूलला?
अरे पण आम्हाला तुझा रिझल्ट ऐकायचा.
अरे वा, फेकू वरतू, फेकू वरतू, वरतू फेकू.
अरे बापले, सोनी, ओ माझी सोनी.
ड्रॉइंग आवड आहे बाबा.
हो.
वा, ते मी आणले.
आले, आले.
बहीण भाऊ म्हणजे कसं आहे माहिती का?
बहीण भाऊ आले.
सगळं आयतं यांना द्या.
व्हिडिओला कंटेंट देते ना मी.
हो ना, हो, अगदी सुंदर ग.
काय झालं, आम्ही आजचा एक प्रसंग ऐका. एका बेकरीमध्ये गेलो होतो, आमच्या जळगावातली फेमस आहे, नाव मी घेणार नाही. तर त्या बेकरीत गेलो आणि काजलने येताना तीन लाद्या आणल्या आणि मग त्या लाद्या कमी पडतील म्हणून मग मी एक लादी अजून आणली, म्हणजे चार लाद्या आणल्या. आणि आज लादी फोडली पाव कापानंतर ते जरा खराब वाटले आम्हाला, वास येत होता.
फक्त दादाला वाटल्या, बाकी बरेच जणांचं असंच म्हणणं होतं की पाव योग्य आहे.
तर लादी ख- खराब वाटली आणि वास येत होता म्हणे, खातानाही कडू वाटत होतं. मग आम्ही म्हटलं चला आता बदलून आणू. आमचे दादा गेला म्हणजे आम्हाला वाटलं की आता युद्धशस्त्र काढाल.
हम्म. सगळे लोक ह्यालाच सांगत होते.
शांती घे, शांती घे. मग?
अरे पण गरज पडली नाही.
सांगते ना मी, मी सांगते ना. मग मी तिथे गेली, गेल्यावर दादा पहिले जास्त सांगितलं होतं की दादा तू शांत घ्यायचं, मी पहिले बोलणार. मग बोलली, म्हटलं ही लादी तुमच्याकडनं चार लाद्या आणल्या, याला वास येतो आहे आणि हे आम्हाला नको. त्याने वास घेतला, कुठे वास येतोय म्हणे. म्हटलं वास येतोय, मला ही नको. मग काय करू, बदलून देऊ का, पैसे दे, पैसे दे म्हणे. इतका सिंपल झाला, दादाच्या तोंडून एक शब्दही फुटला
एवढं झालं की खरंच वाटत नाहीये. हे बघा, हा कॅमेरा दादाकडं.
मग आम्ही दुसऱ्या दुसऱ्या एका बेकरीत गेलो आणि तेथून आम्ही चार लाद्या आणल्या. आता माहेरी आल्या मी पावभाजी खायची.
आता त्या बेकरीचं प्रमोशन करू नका आता.
नाव नाही घेत ना, मुळीच असं का परमिशन करू मी फुकट?
हम्म. हा, मग पैसे दिले करशील ना?
मग पैसे दिले का? आता पावभाजी खायची आपल्याला. मी आता बरोबर पाव चिरते. काजलची भाजी ऑलमोस्ट रेडी होण्यात आलेली असेल.
चलो बरोबर कर.
आणि दुसरी गोष्ट, जरा इथे जरा डास खूप झालेले आहेत म्हणून डासांची बॅट पण आणली आम्ही नवीन. एक दोन धडधड.
अरे ते याच्याच कडनं आणली.
असा काढ सगळं तलवार आहे.
सेम आहे
तलवार उजव्या हाताने काढतो पण मी डावा.
नाही, याच्याच कडनं आणली का रे?
भाऊ मला लांब पडतं ना, इथे बैठ ना.
हा बोली, तू स- माहेरी आलीस ना? युजली मुली बाहेर आल्या कामं करत नाहीत का?
मी काही काम नाही केलेलं आहे. काजल पावभाजी करते मी फक्त, जस्ट सपोर्टिंग कॅरेक्टर आहे.
हो.
जे मी पहिले पण तेच प्ले करायचे.
आणि आता शेवटी नवीन पाव आमचे चांगले आलेले आहेत आणि पावभाजी करते आहे काजल मॅडम. त्यांना मी फक्त सपोर्टिंग कॅरेक्टर.
हम्म. टेस्ट घेऊन बघता आहेत की बरोबर झाली की नाही, नाहीतर दादा परत बोलेल.
मीठ वगैरे कमी जास्त
त्याचीच तिला भीती आहे.
त्याच भीतीपोटी
तुला भीती आहे का ग?
पण काजल तुला काजल तुला खरंच नणंद
त्याच भीतीपोटी
का त्याला भीती आहे?
म्हणून मी खूप चांगली मिळाली आहे.
नो
माझं कधीच तिला कंप्लेंट नसते. ती मला फटके मारते.
झालं.
एवढं खरं बोलू नको व्हिडिओ मध्ये.
खरं म्हणजे सत्य. आज सकाळी फटका मारला तिने मला.
मग तू काहीतरी करत असेल ना तसं.
चल पावभाजी बनव बेटा,
मी पण तिला फटका दिला.
हा मग
चला आवरा.
चला,
त्यामुळे पण आम्हाला मला कळतं की तुझ्या गावची, इथं आल्यावर कळतं मला
आम्ही आता खातोय पावभाजी.
काय
काय कळतं तुला?
की तू इथली असते. कारण ही पण घरी थांबतच नाही.
अरे
मी ऐकत नसलो तरी बोलत असते.
त्याचा मला असं म्हणायचं थोडक्यात, तुम्हाला टोमणा मारायचं आहे, तुम्हाला तुमचं कोणी ऐकत नाही तर तुम्ही बोलता.
कसं असतं, प्रत्येक गावाची एक पद्धत असते.
नाही नाही, ते ज्या गावाची जळा जळा गाव जळगाव.
जळगावच्या लोकांना साधं नको समजू तू.
नाही, मी हिला बघून साधं कधी समजलंच नाही.
हा.
मी फोडणीची आहे. मी पहिले सांगितलं, मी कमी नाही, मी अधिक आहे.
फोडणीची कशाची आहे तू?
अधिक आहे मी, अधिक.
मग फोडणीची म्हणजे
अरे साधा भात, मसाले भात, फोडणीचा भात असं.
म्हणजे मला साधं समजू नको असं म्हणायचं.
समजलंच नाही मी.
हम्म.
तूच केली सत्तावीस नोव्हेंबरला समजून. अठ्ठावीस तारखेला लगेच प्रचिती आली मला.
काय प्रचिती दिली मी लागत दुसऱ्या दिवशी तुला?
नको, मी व्हिडिओमध्ये काही गोष्टी नाही सांगू शकत.
शंभू बेबी गाणं आता ऐका सगळेजण. आमची शंभू बेबी आणि भार्गव बेबी किती हुशार आहे. चला, पहिले कोण म्हणणार संडे मंडे?
Me.
हा, भार्गव दादा म्हणतोय.
Me.
बोला, भार्गव दादा म्हणतोय, मग तू.
Na.
हा, भार्गव दादा तू म्हण.
Sunday, Monday, Sunday, Sunday,
जोरात बोलायचं. पहिले भार्गव दादा म्हणेल, मग तू.
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday.
Thursday. आता चला, आता म्हणायचं जानेवारी फेब्रुवारी. चला म्हणा.
January,
हम्म. अरे बाबू, म्हणा जानेवारी.
February,
पुढे म्हण.
March, March, April, April, May, June, July, August, September, October, November, December.
December. Shambhu baby थकली का ग तू? नाही ग बाई, आमची शंभू बेबी, आमची शंभू बेबी एनर्जेटिक असते नेहमी. नातो बेबी, नातो. आत्या, आत्या देणार नको मैशोने. अच्छा, ठेवून दे, आत्या खाऊ घाल. ए शंभू, ए शंभू, इकडे बघ, इकडे बघ.
चा चा कर बेटा.
तुला आत्या आवडते का मामा आवडतो? नीट सांग, कोण आवडतं? इकडे.
पण आणि मामा आणि मामा पण ना.
बोट कुठेही दाखलेला असू दे, आत्या म्हटलेलं आहे. आत्या आवडते का मामा आवडत?
दोघे आवडतात ना.
एक आवडतं.
एक
एक कोण आवडतं मग? आत्या का मामा? आ, आत्या.
तू असं म्हणतो ना, आता मी तुला माझ्या जवळ नाही घेणार. आता मी तुला माझ्या जवळच नाही घेणार, तुला मी आवडत नाही ना.
सो गाईज, आम्ही आता ना घरी जायला निघतो. कोण आहे दादा? दा दरवाजा वाजला.
भार्गव कुमार.
हां, भार्गव आला, भार्गव बेबी आला. सो आता आम्ही आता पुण्याला जायला निघतो आहोत. आज सहा वाजेला महाराष्ट्र गाडी आहे.
ये भार्गव ये.
आमची जळगावची टूर अगदी दोन तीन दिवसाची होती, ती फटाफट फटाफट दिवस चालले गेले. भार्गव आला तू? पटपट दिवस चालले गेले जळगावच्या टूरचे असं म्हणते रे मी. सो पटपट झालं आणि आता निघायची वेळ आलेली आहे. मी रेडी आहे, कधी काही रेडी होतोय. वेळ अजून दहा पंधरा मिनिटांनी निघायचं.
याच्यामध्ये काय करायचं, चित्र काढायचे, चित्र रंगवायचे.
अवयव वगैरे.
हँड, हेअर, नोज,
जा भार्गव बेटा बघ.
बैस खाली.
स्पेअर पार्ट. हा, याच्यात कलर्स आहे, महिने आहे.
बैस बैस.
हे बघ,
हे काय शंभू?
टीव्ही बंद करा बोलले आता. हे बघ, सगळे फ्रुट्स, त्यांचे नावं दिलेत, सगळे भाज्या.
काय काय भाज्या दाखव त्याला मग.
हम्म बघ.
इकडे हे कोणाचे पैसे पडून गेले बघ खाली.
अगं त्यालाच दिले.
शंभू आता पैसे दे तुला.
इकडे ये लवकर.
शंभू आता पैसे देते.
हे बघ, हे बघ.
ते स्टिकर आपण नंतर काढू.
बरं माझ्याकडे ये, माझ्याकडे ये.
त्याच्या डोक्यात
इकडे नमस्कार कर.
बरोबर ठेवलं.
चल नमस्कार, आत्याला नमस्कार.
हो, हे घे, टाकून घे
मोठा मोठा. इकडे ये, इकडे ये. हे घे.
थांबते पण गाडी बेलगडली जरा झाली, गाडी बेलगडली जरा.
याच्यात.
नाही नाही, ते स्टिकर
त्याचं झालं पुढे.
मी देते ना.
तू आज तू येतोय का आमच्यासोबत?
नको ग, तो नाही म्हणतोय ना.
मग घे. नाही येतोय. मग याच्यात टाकून दे पैसे, टाक याच्यामध्ये.
थांब,
काहीच बोलते बोली.
जरा ते वाक्य बोलू नको बेटा, तो लहान आहे ना,
त्याने तुला आता इथे बसून किती वेळा समजवलं असेल काय माहिती.
नको ना, त्याला कळत नाही बेटा.
शंभू, आपले पुस्तकं नीट ठेव बेटा. तू पुस्तकामध्ये बघ बरं, एबीसीडी आणि ते फ्रुट्स वगैरे सापडतात का बघ.
चला.
नंबर बघा. हे जे आहेत ना, हे दोन पुस्तकं, हे मी तुला नंतर देईल. ओ आणि इकडे मी शोधते.
स्वेटर बिटर वर ठेवले का कुठे ठेवले बेटा?
हा ठेवले.
मग ते कुठे पडून गेलं माझ्या खिशातून.
बरोबर राहू दे,
अरे बापरे, तुला काय माहिती?
बॅग आणू का मग आता?
हो घ्या चला
चल ना अगं, वेळ झाला ना बाई.
स्लँटिंग लाईन ही स्लँटिंग मग हे करूया आपण.
इन दोन तीन दिवसासाठी एवढ्या बाग. ए काजल, शूट कर ना, ती चालली ना.
तिकडे फोन हाफ सर्कल.
हे लाईट चालू केलं.
हा, शोधून येऊ.
हा ते दुकानाचं आहे एक मिनिट
हा, बाहेरपर्यंत शोधून येऊ.
इकडे शंभू
पाण्याची बाटली नको आहे ना?
थोडं पुढे घे.
बेबी इकडे आपण बॅग पुढे घेऊ, बॅग पुढे घेऊ.
पाण्याची बाटली नको आहे ना?
नाही नाही नाही.
डायरेक्ट डायरेक्ट.
टोपी आणि
त्यांच्या खिशात असेल ना कोणताही कागद.
बघा आमचा हिरो आम्हाला सोडायला यायला तो येतोय.
वही कशाला पाहिजे? हे हे दे का पप्पाला, हे दे.
ए हळू लागेल.
ए ती पडते बरं का.
मोजेल ना ते नेईल घ्यायला. आणि ते मोजायला बेल्ट घेऊन जा, मोजायचं त्याच्याकडे नाही आहे तुमच्या जवळ.
जायचं.
जायचं जायचं. हा बोली चार्जर टाकला
माझं काय
हा, आपण बाय करायला जाऊयात.
ती बॅग
ओके, इथून गाडीपर्यंत आपल्या. हा हा सर, ती बॅग आहे, पडत होते तिची बॅग.
अरे बॅग ठेवू दे.
बॅग ठेव.
घे बॅगा ठेव लवकर.
अंडर प्रतीक तू बॅगा ठेवला.
तू कुठे बसतोय?
बर बर बर. अगं तुम्ही रिक्षाने याल का ग?
तू चप्पल घाल का तू चप्पल घाल, रिक्षा न्यायचा चप्पल घाल, मोबाईल घे. चल लवकर, ती पोणे पाच होऊन.
रिक्षाने या ग काजल, रिक्षाने या. चल चल ग शोनी शंभी. अरे पण शंभू.
तुझा पण ह्याच्यात ठेवला ना मी.
हो
घरी चालले ना.
हा, पुण्याला चाललं ते, पुण्याला गावाला चालले.
हो घरी चाललो आता, पुण्याला चालली मी.
हा, येणार आहे अजून.
चला मम्मी बाय.
फोन करा पोचल्यावर गाडी, म्हणजे घरी
घरी घेऊन
हो.
बसल्यावर ना बेटा.
काय झालं
चल बसा तुम्ही लवकर.
ऐकत नाही.
शंभू? तू कोणाला सोडायला चालला?
काय काय
आत्या मामाला. आणि रडायचं नाही.
हा विषय नको. मी स्ट्रॉंग बॉय
बरोबर.
मार्केटला कशासाठी?
म्हणा. कृष्ण स्ट्रॉंग असतो की नाही?
नाही, बोर्ड वाला जो आहे ना आपला, त्यालाच मी इकडे बोलवलंय. तो आता नटराज
मग
हो, जायचंय आपल्याला, जायचंय.
पार्कला आलेला आहे. पप्पा त्याला घेऊन जात आहे दुकानावर.
विमानाने जाणार आहोत आपण, ट्रेनने नाही.
हा
आपण मस्त विमानाने जाऊ.
तो त्याच्या हिशोबाने मोजून घेतोय. त्याला म्हटलं तू एकदा मोजून घे, म्हणजे कमी जास्त नको व्हायला, ते काही परत परत थोडी करता येणार आहे.
मग मंदिर बंद करायला यावं लागेल आपल्याला.
चल
तर कार
पेट्रोल भरून, पेट्रोल. दादा जा जा.
Bye bye.
Bye Shoni. Petrol भरून या, लगेच या, लगेच या. बाय ग, रडायला लागला रे तो.
एक्सलेटरने जाऊ.
मागच्या वेळेस हो हो मी याच्यानेच जाऊ. मागच्या वेळेस चालल्याच्याने जाऊ.
अरे यांनी जाऊ म्हणतोय मी. कशाला ते लिफ्ट साठी गर्दी असते ना तिथे.
हो मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस काही समजत नव्हतं. आणि इवन माझं लग्न
नाही, मागच्या वेळेस पण तो थोडा हेच झाला होता, आला होता तो.
थोडासा झाला होता, थोडासा, पण तुम्ही व्हिडिओ बघितला असेल पण.
कळत नव्हतं मे मध्ये ना मग.
हा पण जेव्हा लग्न झालं, मुळात लग्न होऊन चालली ते असंच होता माझं. आणि आता ऍक्च्युअल मध्ये मी खरंच चालली तर रडतोय बिचारा शंभू. आत्या मामासोबत जायचं, आत्या मामासोबत जायचं. मला इथे चांगलं नव्हतं वाटत, पण आता काय करणार. चला पुण्याला जायचं का?
मला तर जायचंय.
मला विचारायला हवा प्रश्न, पुण्याला जायचं का? ठीक आहे. सो आमची ट्रेन आलेली आहे.